सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रिषभ त्या दुकानदार मॅनेजरला म्हणतो की आमचं त्या चौकामध्ये दुकान असताना तुम्ही तुमच्या दुकानामध्ये आम्हाला पार्टनरशिप का देताय? तेवढ्यात आता तो मॅनेजर हा रिषभकडे बघू लागतो, तर पाठीमागून टाळ्या वाजवत शकुंतलाबाई तिथे येते. तेव्हा शकुंतलाला बघून ऋतुराज आणि रिषभला मोठा धक्का बसतो. लगेच तो मॅनेजर खुर्चीवरून उठून उभा राहतो, तर शकुंतला ही रिषभ समोर येते. इकडे आता राघवने अरेंज केलेल्या पार्टीमध्ये आता DIG sir राघवविषयी बोलू लागतात. DIG sir म्हणतात की राघव हा आमच्या मुंबई फोर्समधला सगळ्यात हुशार मुलगा आहे. आतापर्यंत त्याला आम्ही जे मिशन दिले होते ते सर्व मिशन त्याने अगदी यशस्वीपणे पार पाडल्याचे आता DIG sir सर्वांना सांगतात. ते ऐकून आता सिंधू खूप खुश झालेली असते. DIG sir म्हणतात की राघव, तू आमच्या पोलीस फोर्सचा आणि माझ्या टीमचा एक भाग आहे, याचा मला प्रचंड अभिमान आहे. DIG sir म्हणतात, यामध्ये मला डॉक्टर सिंधू यांचंसुद्धा कौतुक करावंसं वाटतं. त्या पेशाने डॉक्टर असूनसुद्धा त्या अतिशय निडर आणि हुशार आहेत. DIG sir म्हणतात की अन्वी आणि आयुषची केस खूप क्रिटिकल होती, तरीसुद्धा अत्यंत हुशारीने डॉक्टर सिंधू यांनी त्या केसचा गुंता सोडवला आणि त्या दोघांना गुंडाच्या तावडीतून डॉक्टर सिंधूने सोडवलं. इकडे आता राजश्रीकडे तेवढ्यात आयुष येतो आणि राजश्रीच्या कानात म्हणतो की आई, तुम्हाला आतमध्ये केटरिंगवाल्यांनी बोलवलंय. तर राजश्री म्हणते, हो आलेच. आणि आता राजश्री ही आतमध्ये जाऊ लागते, पण राजश्रीच्या हातात ती भाषण देण्यासाठी सिंधूने तयार करून दिलेली चिठ्ठी असते. ती लक्षात येताच राजश्री म्हणते, हे कुठे ठेवू? आणि समोरच असलेल्या टेबलवर ती चिठ्ठी ठेवून राजश्री आतमध्ये जाते. इकडे DIG sir भाषण देत असतात. इकडे आता जे DIG सरांचं भाषण संपताच सिंधू ही स्टेजवर येते आणि म्हणते की राघव सर, तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. तर आता सर्वजण सिंधूकडे बघू लागतात आणि लगेचच सिंधू म्हणते की राघव सरांच्या आई यांना मी स्टेजवर येण्यासाठी बोलावते. तेवढ्यात आता राघव म्हणतो, आई बोलणार आहे का? तर सिंधू मान हलवते आणि राजश्रीला हाक मारते. राजश्री म्हणते, हो आले आले. आणि ती चिठ्ठी घेऊन राजश्री पुन्हा तिथे येते. आणि आता राजश्री येतात, सिंधू ही राजश्रीला ऑल the best करते, तर राघवसुद्धा खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता राजश्री ही भाषण देऊ लागते आणि ती चिठ्ठी राजश्री होत म्हणते की today I am talk to my son Mister Raghav. Rajshri पुढे वाचू लागते की I am mother of IPS Raghav Ratnaparkhi, I am loud of my son. ते ऐकताच आता सर्वजण आता राजश्रीकडे कुतूहलाने बघू लागतात. तर आता ते ऐकून लगेचच अन्वी ही आयुषला म्हणते की आयुष, राजश्री आई तर चुकीचं बोलते. ते आलेले ते सगळे ऑफिसर्स आणि त्या ऑफिसरांच्या बायका सर्व एकमेकांकडे बघू लागतात. तर राजश्री ही चुकीचं बोलत असते आणि त्याचा चुकीचा अर्थ निघत असतो.
तर आता सिंधू विचार करते की आई चुकीचं का वाचतायत? आणि आता राजश्री पुन्हा वाचू लागते, तर पुन्हा खूपच चुकीचं बोलत असताना सर्वजण हसत हसत असतात. मधूसुद्धा तोंडाला हात लावून हसत असते. राघव आणि सिंधू फक्त राजश्रीकडे बघत असतात. आणि आता रडतच राजश्री ते पुन्हा वाचण्याचा प्रयत्न करते, तर सर्वजण अजूनच हसतात. तर आता राजश्रीकडे बघत मधूच्या डोळ्यासमोर येतं की जेव्हा राजश्री ती चिठ्ठी घेऊन बाहेर गेली होती आणि त्याच वेळेस टेबलवर ती चिठ्ठी राजश्रीने ठेवत असताना मधूने बघितले आणि लगेच मधू तिथे येऊन ती चिठ्ठी कशी बदलते हे आता मधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता ते आठवून आता मधू विचार करते की नक्कीच आता सिंधूला राघव हाताला धरून बाहेर काढणार हे नक्की. इकडे आता सिंधू ही राजश्रीकडे येते आणि राजश्रीला समजावू लागते. तर आता राघव हा स्टेजवर येतो आणि राजश्रीला म्हणतो की आई बस. इकडे आता रत्नाकर फार चिडलेला असतो. रत्नाकर लगेच काकूला हळूचच म्हणतो की तरी मी राजश्रीला वॉर्न केलं होतं, पण ऐकेल ती राजश्री कसली. तेव्हा लगेचच काकू म्हणते की सिंधू आहे ती, ती कधी कुणाचं ऐकते का? काकू म्हणते की मला वाटलं राजश्री मराठीत बोलणार आहे, इंग्लिश जर ती बोलणार असेल असं मला वाटलं असतं तर मी तिला बोलूच दिलं नसतं, असे आता काकू रत्नाकरला बोलते. रत्नाकर म्हणतो की आता राघवला काय वाटेल. इकडे आता सिंधू विचार करते की आईला लिहून दिलेलं भाषण तर हेच आहे, पण यामधले शब्द आई चुकीचं वाचतात का शब्द चुकीचे आहेत. इकडे आता रिषभ हा शकुंतलाला बघून उठून उभा राहतो आणि ऋतुराजला म्हणतो की बाबा मी तुम्हाला बोललो होतो ना, आता नक्कीच इकडे काहीतरी गडबड आहे म्हणून, आणि तेच झालं. तर रिषभ म्हणतो की चला आपण निघूया, तिथे न थांबलेलंच बरं. आणि रिषभ जाऊ लागतो तेव्हा शकुंतला म्हणते की तुमच्या फायद्याची ऑफर आहे, ऐकून तर घ्या ना. तर ऋतुराज म्हणतो नको आम्हाला ती ऑफर. ऋतुराज म्हणतो ज्या गावाला जायचंच नाही तिथला रस्ता विचारायची काय गरज. तर रिषभ म्हणतो बाबा तुम्ही अगदी बरोबर बोलताय. ऋतुराज म्हणतो की शकुंतलाबाई आम्हाला माफ करा, तुम्ही कधी तुमच्या मुलाच्या फायद्याचा विचार केला नाही तर आमच्या फायद्याचा विचार कधी करणार. रिषभ म्हणतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आहे. तर ऋतुराज म्हणतो की तुम्ही आमचा विश्वासघात केला आहे. रिषभ म्हणतो की आमची स्वतःची पिढी आहे तेव्हा तुमच्यासारख्या लोकांबरोबर व्यवहार करण्याची काहीही गरज नाही आहे. बसतच शकुंतला म्हणते की मला माहिती आहे, पण यामध्ये तुमचा फायदाच फायदा आहे. रिषभ म्हणतो शकुंतलाजी तुमचा फायदा मी चांगलाच ओळखतो. शकुंतला म्हणते की आम्हाला माहिती आहे तुम्ही तुमच्या कुटुंबावर खूप प्रेम करतात, पण तुमचं कुटुंबसुद्धा तुम्हाला तेवढाच मान देतं का? शकुंतला म्हणते की जेवढा मान तुम्ही तुमच्या दादा आणि वहिनीला देता ना तेवढाच मान तुम्हाला मिळतो का? तर रिषभ म्हणतो एक मिनिट. रिषभ म्हणतो तुम्हाला काय करायचं, आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, तेव्हा उगाच भांडणं लावण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. शकुंतला म्हणते की हे तुम्ही आम्हाला सांगताय की तुमच्याच मनाची समजूत काढताय, तुमच्या घरात काय चालतं ना ते आम्हाला चांगलंच ठाऊक आहे आणि म्हणून आमचं आयुषराव आहे ना त्याचं लगीन आम्ही तुमच्या घरात नाही लावून दिलं, असे शकुंतला आता ऋतुराज आणि रिषभला बोलते.
शकुंतला म्हणते, कसं आहे ना, तुमच्या घरात फक्त तो राघव आणि त्याची पहिली बायको या दोघांनाच मान आहे. ते ऐकून आता ऋतुराज म्हणतो की ह्या ज्या बोलतात ना ते काहीही चुकीचं नाही आहे. तर आता शकुंतला म्हणते की मला एका प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या ना, जेवढा मान तुम्ही तुमच्या मोठ्या भावाला आणि वहिनीला देता तेव्हा तेवढा तुम्हाला मिळतो का आणि तेवढाच मान तुमच्या लेकाला मिळतो का? कितीतरी वेळा मी बघितलं आमदारीनबाई तुम्हाला आणि तुमच्या लेकाला घालून पाडून बोलतात. शकुंतला म्हणते की तो पोलीस ऑफिसर प्रत्येक वेळेस माती खातो, पण त्याची चूक माफ केली जाते तुमच्या घरात, पण तुमची एक सुद्धा चूक माफ केली जात नाही. तेव्हा एकाच छताखाली राहणार हे वागणं आता त्या आमदारीनबाईंना शोभतं का? एकाला एक ट्रीटमेंट आणि दुसऱ्याला एक. रिषभ शकुंतलाला म्हणतो की बस आता माझ्या काकूबद्दल मी आता एकही शब्द ऐकून घेणार नाही. तर शकुंतला म्हणते राहिलं. शकुंतला म्हणते की रिषभ मला एक सांग ना, तुझ्यासाठी तुझा दादा हा देव आहे तर तुझी वहिनी ही देवी आहे, पण त्यांच्यासाठी तू तेवढा आहेस का? शकुंतला म्हणते की तेव्हा तुम्ही आता घरी जा आणि आरामात आम्ही काय बोललो ना त्याचा विचार करा आणि माझं बोलणं जर तुम्हाला पटलं तर माझी ऑफर तुमच्यासाठी ओपन असल्याची शकुंतला आता ऋतुराज आणि रिषभला बोलते. रिषभ म्हणतो की माफ करा, आम्हाला तुमच्यासोबत कुठलाही बिझनेस करायचा नाही. तर रिषभ आणि ऋतुराज तेथून निघून जातात. शकुंतला ते जाता जाता विचार करत म्हणते की डॉक्टरीन बाई, तुमच्या घरामध्ये आम्ही पहिली थिनगी टाकली आहे, तेव्हा आता त्याचा वनवा कसा पसरतो ना ते तुम्ही बघतच राहा. इकडे आता राजश्री रडत असताना रागाने आता रत्नाकर उठून तिथे येतो आणि म्हणतो की राजश्री, झाली का तुझी भाषण करण्याची हौस आता? काकू म्हणते की तू काय वाचतेस आणि त्या शब्दांचा काय अर्थ निघतोय? रडतच राजश्री म्हणते की मला फक्त राघवचं कौतुक करायचं होतं एवढंच. सिंधू म्हणते की आई, तुम्हाला तुमच्या मुलाचं कौतुक करायचं होतं ना, तेव्हा करा कौतुक आणि बोला तुम्ही. तर राजश्री म्हणते की नाही, आता मी नाही बोलणार. तेव्हा आता काकू म्हणते की सिंधू, तुझं डोकं फिरलंय का? एवढं हसू झालंय तुला माहीत नाही का? सिंधू म्हणते की काकू आता त्या मराठीतून बोलतील आणि त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करू द्यात आणि बोला आई तुम्ही, असे आता सिंधू राजश्रीला बोलते. तेव्हा राजश्री म्हणते की नाही, आता माझ्याच्याने काही बोलावणार नाही. तेवढ्यात आता आयुष हा अन्वीला खुणावतो. तर अन्वी ही स्टेजवर राजश्रीकडे येत म्हणते की आजी प्लीज तू काही मनाला लावून घेऊ नकोस, अगं खूप काही चुकीचं बोलतात लोक. अन्वी लगेचच राजश्रीला म्हणते की आजी तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस आणि रडू नकोस. तर काकू रागाने अन्वीला म्हणते की अन्वी तू यामध्ये पडू नकोस. तर आता राजश्री जाऊ लागते, तेवढ्यात सिंधू पुन्हा राजश्रीला थांबवते. त्यानंतर आता सिंधू सर्वांना सांगते की आत्ता आई फक्त चुकीच्या बोलल्या म्हणून तुम्हाला हसू आलं ना, त्यांनी फक्त त्यांच्या भावना व्यक्त केल्या, त्यांच्या भाषेबद्दल तुम्हाला हसू आलं खरं, पण त्यांच्या भावना तुम्ही समजून घेतल्या नाही, तसे सिंधू सर्वांना बोलते.
सिंधू म्हणते की खरं तर एवढ्या माणसांसमोर आई बोलायला उभ्या राहिल्या कारण त्यांना त्यांच्या मुलाचं कौतुक करायचं होतं. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, भाषा ही आपण फक्त आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी वापरतो. सिंधू म्हणते आपल्याला बोलता येतं म्हणून आपण भाषेचा वापर करतो. सिंधू म्हणते की म्हणजे आई काय बोलल्या त्यापेक्षा त्यांच्या मनातली भावना काय होती हे तुम्ही समजून घ्यायला हवं होतं आणि त्यामध्ये त्यांचे विचार काय होते हे जास्त महत्त्वाचं. सिंधू म्हणते की आज एका आईला त्यांच्या मनातल्या भावना त्यांच्या मुलासमोर व्यक्त करायच्या आहे तेव्हा त्या भावना तुम्ही समजून घ्या असं मी तुम्हाला विनंती करते. तर आता सिंधू राजश्रीला बोलण्यासाठी सांगते तेव्हा राजश्री म्हणते की नाही, मला नाही जमणार बोलायला. तेव्हा आता राघव हा राजश्रीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की आई, तुला माझं कौतुक करायचं होतंय ना, तेव्हा मला ऐकायचंय तुझ्या तोंडून कौतुक. तर राजश्री म्हणते नाही राघव, मला बोलता नाही येणार. तर राघव म्हणतो नाही आई, तू बोलणार. राघव म्हणतो की आई, तू असं का समजतेस की तुला असं कसं जमणार म्हणून? आयुष्यभर तूच आम्हाला शिकवतेस ना की कुठल्याही सिच्युएशनला घाबरायचं नाही म्हणून आणि कुठलीही सिच्युएशन खंबीरपणे तिला तोंड द्यायचं, हे तूच आम्हाला शिकवलंस आई, असे राघव राजश्रीला बोलतो. राघव म्हणतो की तेव्हा या सिच्युएशनमध्ये तू जर अशी घाबरली तर कसं चालेल? राघव राजश्रीला म्हणतो की तू घाबरू नकोस, तू एकटी नाहीयेस आणि मी तुझ्यासोबत आहे आई, आणि सगळेजण तुझ्यासोबत आहे, तेव्हा तू आई हवं तसं बोल. आणि त्यानंतर आता बोलण्यासाठी राघवने राजश्रीला धीर दिलेला असतो आणि लगेचच राजश्री आता समोर येत बोलू लागते आणि म्हणते की मी राजश्री रत्नपारखी, म्हणजे मी राघवची आई आणि लग्न करून मी या घरी आले तेव्हा माझे पती म्हणजे रत्नाकर रत्नपारखी, ते सैन्य दलात काम करत होते म्हणून मला त्यांचा खूप अभिमान वाटायचा. राजश्री म्हणते की जेव्हा राघवचा जन्म झाला आणि जेव्हा मी त्याला पहिल्यांदा हातात घेतलं तेव्हा माझ्या मनात हाच विचार आला, माझ्या मुलाने सुद्धा त्याच्या वडिलांसारखी देशाची सेवा करावी म्हणून. राजश्री म्हणते की त्याने देशाचं आणि स्वतःचं संरक्षण करावं आणि माझं हेच स्वप्न त्याने पूर्ण केलं. राघवने पोलीस फोर्स जॉईन केली म्हणून मला राघवचा खूप अभिमान वाटतो असे आता राजश्री सर्वांना सांगते आणि सर्वजण ते ऐकत असतात. राजश्री म्हणते लहानपणापासूनच राघवला पोलीस फोर्स जॉईन करायची होती आणि DIG sir माझ्या मुलाचं मागाशी कौतुक करत होते ते सुद्धा मला खूप आवडलं असे आता राजश्री सर्वांना बोलते. राजश्री म्हणते की एका जवानाची बायको आणि एका पोलीस ऑफिसरची आई होणं एवढं सोपं नसतं. राजश्री म्हणते की सणासुदीच्या दिवशी जेव्हा सर्वजण एकत्र असतात तेव्हा हेच दोघं देशाचे संरक्षण करण्यासाठी बाहेर असतात, तेव्हा आता तोंडाच्या खाली घास उतरत नाही, पण खरं सांगू का, आम्हाला त्याचं अजिबात दुःख वाटत नाही, उलटच त्यांचा आपल्याला अभिमानच वाटतो आणि म्हणूनच मला आज राघवची आई असल्याचा खूप अभिमान असल्याचे राजश्री सर्वांना सांगते. तर आता राजश्रीने खूप सुंदर असे मराठीतून भाषण दिलेले असते आणि त्यामुळे सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता राजश्री ही बाहेर विचार करत उभी असते. त्याच वेळेस आता सिंधू पुन्हा राजश्रीकडे येते. तर राजश्री म्हणते की सिंधू, सगळ्यांची स्वप्न काही पूर्ण होत नसतात.
सिंधू म्हणते की आपण प्रयत्नच जर करायचा सोडून दिला आणि अशी जर हार मानली तर मग आपलं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही आई. तर आता लगेचच इकडे सिंधू म्हणते की मला हे कळत नाही की हे सर्व असं का झालं. तर राजश्री म्हणते की म्हणजे, तेव्हा सिंधू म्हणते की मी तुम्हाला चिठ्ठी दिली होती आणि सिंधू विचार करू लागते. तर आता इकडे मधू ही शकुंतलाची भेट घेते तेव्हा शकुंतला म्हणते की माझा एक प्लान फेल गेला. तर लगेचच मधू म्हणते की तुमचा एक प्लान फेल गेला म्हणून काय झालं? लगेचच मधू आता ती फाईल आता शकुंतलाला देऊ लागते. तेव्हा शकुंतला म्हणते की हे काय? तेव्हा मधू म्हणते की बुडाखाली आग लावायला दारुगोळा आणि ही जर आग लागली तर रत्नपारख्यांचं घर नक्कीच डिस्ट्रॉय होईल, असे आता मधू ही शकुंतलाला बोलते. आणि आता शकुंतला ती फाईल आपल्या हातात घेऊन ती फाईल बघू लागते. तर आता मधूने शकुंतलाला अशी कोणती फाईल दिलेली असते आणि त्यानंतर आता सिंधू ही मधूचा डाव समजून आता मधूला कशी फाट्यावर मारते आणि ती राजश्रीची चिठ्ठी आता मधूने बदलवल्याचे सत्य सिंधूसमोर येऊन सिंधू आता शकुंतला आणि मधूच्या पापाचा हंडा कसा बाहेर काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.